नमस्कार सखीनो, मी अनुराधा, Radha's खाद्य संस्कृतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ही नवीन प्रकारची चटणी बनवणार आहोत. तर याला लागणारे साहित्य पाहू. एक वाटी शेंगदाणे घेतले, अर्धी वाटी खोबरं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, कांदे 2 घेतलेत, लंबे चिरून घेतलेत, त्याच्यानंतर 7 ते 8 हिरव्या मिरच्या. हे आता भाजून घ्यायचेत, खरपूस असं भाजून घ्यायचे. एक एक वस्तू पदार्थ हा भाजून घ्यायचा आहे. शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे. घरातील लोकांना जर भाज्या नाही आवडल्या तर अशा प्रकारची चटणी मी तुम्हाला रेसिपी दाखवते, त्या पद्धतीने करायची. घरातील सर्व म्हणतील की भाजी राहू द्या, ही चटणी करा. हे सर्व मसाले मी भाजून घेतलेत, खरपूस असे भाजून घेतलेत कमी आचेवर. शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, लसण, टोमॅटो, खोबरं खीस आणि कोथिंबीर हे सर्व खरपूस असं भाजून घेतलं आहे. त्याच्यानंतर कांदा हाही खरपूस भाजून घ्यायचा आहे, थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचा आहे. आणि हे सर्व एकत्र करून आपण याचा ठेचा करणार आहोत. आता हे सर्व भाजून घेतल्यानंतर चांगले खरपूस असे भाजावे लागतात. ही चटणी सगळ्यांनाच आवडेल घरात. आता हे सर्व आपण ठेचून घेऊया. खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे चटणी. जसं आपण हिरव्या मिरच्या किंवा टोमॅटोची चटणी करतो ठेच्यासारखी, तसं आपण हे सर्व ठेचून घेणार आहे या खलबत्त्यामध्ये. आता हे खलबत्त्यात टाकल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि किंचित असा तिखट टाकायचा आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट आवडते त्या प्रमाणात तुम्ही टाकू शकता, कमी जास्त करू शकता तुम्ही याच्यामध्ये. आणि हे आता ठेचून घ्यायचं आहे. खरपूस असं भाजून घेतल्यानंतर जी चव या चटणीला लागते ते अतिशय म्हणजे खायलाही खूप छान लागते. आता हे आपण ठेचून घेणार आहोत चांगल्या प्रकारे. पहा, तर अशा प्रकारे ही चटणी तयार झालेली आहे. एकंदरीत म्हणायला गेलं तर ठेचा, या सर्व पदार्थांचा ठेचा तयार झालेला आहे. खरपूस भाजून घेतल्यानंतर जी चव लागते या ठेच्याला ते अतिशय रुचकर आणि छान लागते. कोणाला जर भाजी आवडली नसेल तर अशा प्रकारचा ठेचा करा. या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हा ठेचा तुम्ही जर नसेलच भाजीसाठी काही घरात किंवा आवडली नसेल तर अशा प्रकारचा ठेचा करून तुम्ही घरातल्या लोकांना खाऊ घालू शकता. भाकरीसोबत गरम भाकर किंवा गरम पोळी असेल तर अतिशय छान लागते. खरपूस असा ठेचा तयार झाल्यानंतर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आणि Radha's खाद्य संस्कृतीला लाईक करा, शेअर करा. चला तर मग या चटणीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.